नमस्कार, Deshonnatiच्या खास कार्यक्रमामध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. आपण या कार्यक्रमात सत्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतो व विविध क्षेत्रातील नामांकित व्यक्तींशी संवाद साधत असतो. Nagpur आत हिवाळी अधिवेशन सुरू आहे. सात डिसेंबर ते वीस डिसेंबर या तारखेपर्यंत हिवाळी अधिवेशन सुरू राहणार आहे आणि या अधिवेशनात विविध प्रश्नांवरती मुद्दे उठवले जाणार आहेत. तर या दहा दिवसांमध्ये काय कामकाज नेमकं झालंय यावर आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत राजकीय विश्लेषक व वरिष्ठ पत्रकार चेतन भैरव सर. नमस्कार सर. सर, माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, तर यावर नेमकी सरकारची भूमिका काय आहे?
हे बघा, तुम्ही बघितलं असेल की अधिवेशन सुरू होण्यापूर्वी विदर्भ आणि महाराष्ट्रामध्ये पाऊस आला आणि अवकाळी पाऊस आला आणि अशा पद्धतीने आला की त्यांनी धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल अशा पिकांचं फार मोठं नुकसान केलं. आणि त्यावेळी म्हणजे ज्यावेळेस हे जे पाऊस सुरू होतं त्यावेळेस धान उत्पादक पट्ट्यामध्ये जसं भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, Nagpur या भागामधला जे धान उत्पादक क्षेत्र आहे त्यामध्ये धान कापणीचं काम सुरू होतं आणि जे धान कापून ते शेतामध्ये होतं आणि अशा वेळी पाऊस आला आणि त्याच्यामध्ये ते पावसामध्ये ते सर्व खराब झालं आणि त्यामुळे एक मागणी अशी केली गेली की सरसकट मदत त्याला दिली गेली पाहिजे, कारण यावेळी जे काही नुकसान झालं म्हणजे तोंडापाशी आलेला घास तो त्या शेतकऱ्याचा हिरावून घेतला गेलेला म्हणजे त्या पावसामुळे, त्याच्यामुळे त्याचे पंचनामेचे आदेश झालेत, पण अद्यापपर्यंत अधिवेशनाचं आता आजचं हा दिवस असून सुद्धा म्हणजे ह्या कुठल्याही सरकारने या संदर्भामध्ये अद्यापपर्यंत घोषणा केली नाही किंवा त्याला सरसकट मदतीची घोषणा केली नाही किंवा सरकारचं असं कुठलंही धोरण अद्यापपर्यंत दिसत नाही की या अवकाळी पावसामुळे त्याला मदत केली गेली पाहिजे.
आणि आता इतक्यात दिसतंय की जे मोर्चे होत आहेत, आंदोलनं होत आहेत, तर सरकारकडून त्यांचं निवेदन घेण्यासाठी कोणी प्रतिनिधित्व करत नाहीये. याचं एक उदाहरण आपल्याला आताच दिसलंय की रोहित पवारांची जी संघर्ष यात्रा झाली त्याचं निवेदन घेण्यासाठी पण कोणी आलं नाही, त्यामुळे ते आक्रमक झाले आणि त्यामुळे मग पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला. तर यावर आपलं काय म्हणणं?
खूप चांगला प्रश्न केला तुम्ही. बघा की अधिवेशन म्हणजे काय असतं की शेवटी लोकांच्या मागण्या, शेवटी हे सरकार आज विदर्भात आलेलं आहे आणि आपल्या ह्या विदर्भाला न्याय देण्यासाठी किंवा या भागातील प्रश्न हाताळण्यासाठी तर हे अधिवेशन जसं येतं आणि लोक आपापल्या मागण्या घेऊन येतात, त्यांच्या काही मागण्या असतात, काही उणीवा असतात, कारण सरकार कधी कधी परिपूर्ण नसतं. तर अशा वेळी मोर्चे असतात. एक आपण एक याच्यापूर्वी कालावधी एक शिष्टाचार होता की सरकारचा कुठला तरी प्रतिनिधी यायचा किंवा किंवा मोर्चांमधील काही प्रतिनिधींना आतमध्ये निवेदन देण्यासाठी मंत्र्यांपर्यंत पोहोचवलं जायचं. पण अशी कुठलीही व्यवस्था अलीकडे हे म्हणजे तो जो शिष्टाचार आहे तो कुठेतरी लोप पावत आहे आणि ते चुकीचं आहे. कारण शेवटी काय होतं की लोक आस्थेने खूप शेकडो किलोमीटर ओलांडून हजारो लोक येतात आणि हजारो लोकांच्या मागण्या असतात, काही त्यांचं निवेदन असतं, ते सरकारने स्वीकारलं पाहिजे आणि तेही आवडीने स्वीकारलं पाहिजे, कारण ती एक भूमिका असली पाहिजे आणि ती जी काही आतापर्यंत सुरू होतं आपलं तर ते कायम असायला हवं होतं असं मला वाटतं.
अच्छा, आणि आपलं जे अधिवेशन होतंय ते विदर्भात होत आहे, तर वेगवेगळ्या ठिकाणाहून आमदार असो किंवा नेते असो ते आपल्या विदर्भात येऊन आपले प्रश्न मांडायचा प्रयत्न करतात किंवा ते त्यावर आंदोलनं करतात, मोर्चे काढतात, त्यांचा विषय आपल्या इकडे इकडे येऊन मांडतात. पण विदर्भातले जे प्रश्न आहेत ते थकीतच राहतात. तर याचं कारण काय आहे की म्हणजे आपल्याकडचे आमदार आपले प्रश्न मांडायला सक्षम आहेत की नाही आहेत, ते घाबरतात की काय, नेमका प्रश्न काय आहे?
नक्की चांगला प्रश्न आपण केला. हे बघा कसं असते की शेवटी आज आपण एक जनप्रतिनिधी म्हणून हाऊसमध्ये त्यांना पाठवतो, सभागृहात पाठवतो आणि ते त्या भागातल्या लोकांचं प्रतिनिधित्व करतात. आणि शेवटी काय होतं की आपल्या प्रश्नांसाठी आता बघा ना, तुम्हाला आताच आपण तुम्ही मला एक प्रश्न विचारला होता की अवकाळी पावसामुळे नुकसान, तर त्या संदर्भातले जे काही प्रश्न आहेत ते पोटतिडकीने त्या त्या जनप्रतिनिधींनी त्या सभागृहात विचारलं पाहिजे आणि तसं होताना दिसत नाही अलीकडे.
हम्म.
म्हणजे जे पोटतिडकी असायची किंवा जे विचारलं जायचं, सरकारला थोडंसं धारेवर धरलं जायचं किंवा सरकारचे प्रश्न म्हणजे लोकांचे जे प्रश्न आहेत सरकार पुढे मांडणं, सभागृहात मांडणं आणि त्याचे लक्ष वेधून घेणं हे जनप्रतिनिधीचं कार्य असलं पाहिजे आणि त्या विधानसभा सदस्यांचं काम असलं पाहिजे, विधान परिषद सदस्यांचं काम असलं पाहिजे.
हम्म.
आणि असं होताना दिसत नाही. जी पूर्वी ज्या पद्धतीने सरकारला घेरलं जायचं, सरकारचं लक्ष त्या ठिकाणी वेधलं जायचं, सरकार लोकांच्या प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील आणि अनेक असे प्रश्न असतील ते पोट तिडकीने मांडले जायचे. पण अलीकडे असं सभागृहात दिसत नाही. म्हणजे असं मिळमिळीचं वातावरण दिसतोय. म्हणजे काय माहित आता कोण आमदारांना स्वतःचे कामं असतात किंवा काय असतात, पण अलीकडे हा प्रकार कुठेतरी लोप पावत चाललेला आहे असं पण आपल्याला दिसतं.
आणि यावरून असंही होऊ शकतं की विदर्भाची जी जनता आहे त्यांचा विश्वास आपल्या आमदारांवर असतो की ते आपल्याकडून आपल्या वतीनं आपले प्रश्न मांडतील. पण जर आपले आमदारच आपले प्रश्न मांडायला सक्षम नसतील तर त्यांचा विश्वासही जाऊ शकतो किंवा ते आपल्या आमदारांना निवडून आणायचं की नाही या प्रश्नात पण पडू शकतात.
हम्म बरोबर. हे विदर्भाच नाही तर महाराष्ट्र म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्रातलेही जनप्रतिनिधी असतील ते सभागृहामध्ये असं कुठला विषय केला जातात. पण एक तुम्ही बघितलं असेल की आपण जसं पश्चिम महाराष्ट्र असेल तर त्या तुलनेमध्ये विदर्भाला आपलं अनेक ठिकाणी आपलं सिंचन अनुशेष पडवलं पडवलं गेलं.
हम्म.
आपल्या इथे सिंचनाचे जे कार्य सुरू झाले फार नंतर सुरू झाले. तुम्ही बघितलं असेल पश्चिम महाराष्ट्रामध्ये सिंचनाच्या सोयी त्या ठिकाणी शेतांमध्ये त्यावेळी पाणी, आज आपल्याकडे गोसे खुर्द असेल किंवा हे प्रकल्प आता कुठेतरी पूर्णत्वास आलेले आहेत. म्हणजे आपल्याकडे कसं झालं की यापूर्वी सिंचन अनुशेष पडविला गेला आणि त्याच्यामुळे अनेक बाबी आज आपल्याकडे वीज निर्मिती होते, आपल्याकडे खनिज संपत्ती आहे. आज आपलं विदर्भामध्ये आपण जसं सुफलाम आहोत पण त्याचं पाहिजे त्या पद्धतीने या भागातील लोकांचा विकासासाठी, उद्योगधंद्यांसाठी आणि त्याच्याकरता ती हरित क्रांती आणण्यासाठी पाहिजे तेवढे प्रयत्न फार कमी झालेत हे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
आता विदर्भाचा प्रश्न निघालेलाच आहे तर मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की स्वतंत्र विदर्भ हा मुद्दा खूप वर्षांपासून थकीतच आहे. तर आपलं अधिवेशन विदर्भातच चालतं, आपल्या Nagpur आत चालतं आणि स्वतंत्र विदर्भ हा तर विदर्भीयांचा एक एक असं म्हणू शकतो आपण स्वप्नच आहे, कारण आपल्या विदर्भातील लोकांना त्याचा खूप फायदा होणार आहे जर स्वतंत्र विदर्भ होतोय तर. तर अधिवेशनात तुम्हाला काय वाटतंय अधिवेशनाचं पूर्ण चित्र बघून की खरंच यावर काही सकारात्मक तोडगा निघू शकतो की नाही?
हे बघा कसं आहे, छोटं राज्य आहे बघा की आज आपण महाराष्ट्रात आज mumbai इथून हजार किलोमीटर अंतरावर आहे आणि आज आपण विदर्भ हा जो आहे, विदर्भ का बरं वेगळ्या मागणी ही फार आज, कारण हे ऑलरेडी याच्यापूर्वी हे सीपी अँड बेरार राज्य होतं ना.
हम्म.
आज जे काही अधिवेशन होत आहे, ज्या सभागृहात होत आहे, ते काही सीपी अँड बेरारच ते सर्व हाऊस आणि सर्व तुमचे सचिवालय वगैरे जे ते तेच आहेत, तेच जुन्या इमारती आहेत, ते सभागृह आहे. हे आपलं म्हणजे राज्य होतं, पण आपण एक भाषिकांचं एक राज्य राहावं या याच्याकरता ते महाराष्ट्राशी जोडला गेलं. पण भौगोलिक परिस्थितीचं बघितलं तर आपल्याला विदर्भ हा वेगळाच असायला हवा, कारण आज इथून एखाद्या व्यक्तीला मंत्रालयामध्ये जाऊन काम करणं हे शक्य होणार नाही विदर्भातल्या माणसाला, कारण गडचिरोली नंतर साडे तेराशे किलोमीटर पडतो. म्हणजे एखाद्या राजधानीला जाण्यासाठी, म्हणजे त्याच्या राज्याच्या राजधानीला जाण्यासाठी जर साडे तेराशे किलोमीटर अंतर त्याला जर ओलांडावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय? मला एक सांगा की जसं तेलंगणाचा विकास झाला, तुम्ही छत्तीसगड बघा, छत्तीसगड छोटा राज्य झालं, छत्तीसगडचं काय झालं तुम्हाला माहित असेल, त्या ठिकाणी चांगले हॉस्पिटल्स तयार झाले, चांगले रस्ते तयार झाले, म्हणजे मध्य प्रदेशच्या तुलनेमध्ये छत्तीसगडचा झपाट्याने विकास झाला.
हम्म.
तुम्ही त्या ठिकाणातील म्हणजे सरकारी जर रुग्णालय बघितले तर असे अद्ययावत रुग्णालय तयार झालेत. त्यानंतर त्या ठिकाणी वीज निर्मिती होते, त्यांना अत्यल्प दरामध्ये वीज दिली जाते आणि काही लिमिटेड याच्यापर्यंत मोफत दिली जाते. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य असं की आज महाराष्ट्रामध्ये विजेचे दर हे आकाशाला भिडलेले आहेत, एक कॉमन माणूस ते बेअर करू शकत नाही. मग आमच्या आपल्या विदर्भामध्ये वीज निर्मित होऊन आपल्या विदर्भातील लोकांना म्हणा किंवा या ठिकाणी म्हणजे तेलंगणा, तुमचं छत्तीसगड आणि हे जे ज्या ज्या पद्धतीचे जे राज्य निर्माण झाले, उत्तराखंड असेल तर ज्या पद्धतीने तिथला विकास आपल्याला झपाट्याने होताना दिसतोय, म्हणूनच आपल्याला ही मागणी आहे की आमचं आम्ही पाय काय आहे ते बघून घेऊ, म्हणून विदर्भाची मागणी ही वारंवार पुढे येत आहे, हे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं.
आणि स्वतंत्र विदर्भ जर झाला तर विदर्भातील लोकांना रोजगार मोठ्या प्रमाणात मिळू शकतो आणि त्यामुळे त्यांना मग विदर्भ सोडून बाहेर जाण्याची गरज पडणार नाही. तर याला जोडून एक मला एक प्रश्न पडलाय की आजच्या तारखेत विदर्भाची आर्थिक परिस्थिती काय आहे आणि महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती काय आहे?
हे बघा कसं आहे, आता आपण तर महाराष्ट्राशी जोडलेले आहोत, तर या महाराष्ट्राची आर्थिक परिस्थितीचा जर आपण तुम्ही विषय केला तर खूप चांगला प्रश्न आपण विचारला, कारण आज महाराष्ट्रावर सात लाख करोडचं कर्ज आहे.
सात लाख करोडचा. आणि सात लाख करोडचं कर्ज असणाऱ्या या महाराष्ट्राला आपण काय कुठले विकास करतोय, कशाच्या आधारावर करतोय, कर्ज घेऊन घेऊन करतोय, याला आपण विकास नाही म्हणू शकत. म्हणूनच म्हटलं जातं की आपल्याला जसं समृद्धी महामार्गाची गरज नव्हती तर ते पंचावन्न हजार करोड रुपये खर्च करून समृद्धी महामार्ग तयार करण्यात आला.
हम्म
तर अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टींवर आपल्याला सध्या म्हणजे सामान्य व्यक्तींपर्यंत त्याला विका म्हणजे आपल्याला एक तर रोजगार निर्मिती केली गेली पाहिजे. आणि रोजगार हा कशा पद्धतीने केला पाहिजे की तो त्याच्या तालुक्यातच राहील, त्याच्या गावात राहील, नाही की तो शहराकडे येईल. शहराकडे येणं म्हणजे विकास नाही, मेट्रो चालणं म्हणजे हे नाही, किंवा खूप जास्त असे म्हणजे गुळगुळीत रस्ते तयार होणं म्हणजे विकास नाही. विकास म्हणजे काय की तळागाळापर्यंत योजना पोहोचल्या पाहिजे, त्यांच्यापर्यंत रोजगार निर्मिती झाली पाहिजे. त्यासोबतच जो बळीराजा आहे, तो जो शेतकरी आहे, जो शेतमजूर आहे, जो खऱ्या अर्थाने त्याच्यापर्यंत योजना आणि तो आर्थिक दृष्टिकोनातून सक्षम झाला पाहिजे. कारण आज तुम्ही बघितलं असेल शेतमालाला भाव काय, म्हणजे आज उत्पादन खर्च जो वाढलेला आहे, उत्पादन खर्च जो वाढलेला आहे तो त्या तुलनेमध्ये अधिक आहे. म्हणजे आज त्याला जो मोबदला मिळतो फार अत्यल्प मिळतो. म्हणजे आज तुम्हाला कापसाला भाव नाही, धानाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. आपल्या या ठिकाणातील म्हणजे जो जो शेतकरी पिकवतो आहे त्याला भाव नाही, म्हणजे शेतमालाला भाव असणं गरजेचं आहे ना.
बरोबर.
मग ही परिस्थिती निवारण्यासाठी शेवटी आपल्याला या ठिकाणी वेगळ्या कायदे करण्याची गरज आहे. त्या लोकहिताचे कार्य आणि त्या सामान्य शेतकरी, शेतमजूर याच्यापर्यंत ज्या योजना पोहोचल्या पाहिजेत. मोफत देऊन काही विषय होणार नाही, मोबदला हवा, हे महत्वाचं आहे मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
हम्म बरोबर. आणि माझा आजचा शेवटचा प्रश्न असा आहे की विधान भवनाच्या आजूबाजूची जागा जी अधिग्रहित केली जात आहे त्यामुळे सामान्य जनतेला खूप त्रास होतोय, कारण त्यामुळे वाहतूक कोंडी पण आता वाढली आहे त्या परिसरात, तर यावर आपलं काय म्हणणं आहे?
हे बघा, मी हा एक चांगला प्रश्न केला की आता या संदर्भामध्ये Nagpur मधलं जे विधान भवन आहे त्याच्या आजूबाजूची जी जागा आहे सरकार आता अधिग्रहित करण्याच्या याच्यामध्ये आहे आणि त्या ठिकाणी तो मोठा कॅम्पस तयार करणार.
हम्म बरोबर.
पण आता तुम्ही हाही एक प्रश्न केला की बा वाहतुकीची कोंडी, तर वाहतुकीची कोंडी वारंवार होत राहणार आहे.
हम्म
आणि त्याच्यामुळेच तुम्ही बघितलं असेल की छत्तीसगडमध्ये एक वेगळा परिसर त्यांनी म्हणजे प्रशासकीय परिसर हा म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा सचिवालय, विधान भवन हे सर्व एक वेगळं शहर त्या ठिकाणी त्यांनी वेगळं बनवलं, म्हणजे शहरापासून थोडंसं लांब.
हम्म
कारण कसं होतं की शेवटी अनेक मार्ग वळवले जातात, अनेक ठिकाणी थांबवले जातात आणि त्याच्यामुळे वाहतुकीची कोंडी Nagpurकरांना हे नेहमी सोसावं लागतं. तुम्ही बघितलं असेल की आता एक एक दीड दीड तास ट्रॅफिक जाम Nagpur मध्ये होत आहे. तर हे म्हणजे जरी तो परिसर मोठा झाला तर त्या ठिकाणी त्या सुविधा राहतील, पण वाहतुकीची कोंडीचा प्रश्न भविष्यात सुटणार नाही.
हम्म हम्म
त्याच्यामुळे जर याचं नियोजन करायचं आहे तर अजूनही ते जर शहराबाहेर नेऊन जर हे जर परिसर चांगलं केलं किंवा तुमच्या रायपूर म्हणजे रायपूर म्हणजे छत्तीसगडच्या धर्तीवर ज्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी केलं तर त्याचा पण एक अभ्यास या ठिकाणी करून जर हे बाहेर जर विधिमंडळ नेलं तर त्याचा एक चांगला फायदा इन फ्युचरमध्ये होऊ शकतो असं मला वाटतं.
नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि धन्यवाद सर, आपण आज आमच्या सोबत इथे उपस्थित राहून आम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली. तर आजच्या या खास कार्यक्रमात आपण जाणून घेतलं अधिवेशनातील कामकाजाबद्दल. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्याकरिता बघत रहा deshonnati. नमस्कार.
नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.